आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माहोरा येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. या अभियानाचा उद्देश गावाच्या सर्वांगीण विकासासाठी लोकसहभाग वाढविणे, सक्षम पंचायत प्रशासन घडविणे तसेच जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे हा आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान गटविकास अधिकारी एन टी खिल्लारे यांनी भूषविले. यावेळी सरपंच गजानन लहाणे, ज्येष्ठ नेते भगवानराव लहाणे, सहाय्यक गटविकास अधिकारी व्ही टी जायभाये, प्रशिक्षक गजानन उदावंत, विस्तार अधिकारी विजय नवले, बी ए चव्हाण, बी ई वाघमारे, सुरेंद्र भंडारे, उपसरपंच बाबासाहेब बोरसे, ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर शहागडकर, बाळासाहेब गवले, राजू गौरकर, ग्रामविकास अधिकारी आर बी दांडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. सरपंच गजानन लहाणे यांनी यावेळी सांगितले की माहोरा ग्रामपंचायत गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार संतोष दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करीत आहे. यावेळी मार्गदर्शन करताना गटविकास अधिकारी एन टी खिल्लारे म्हणाले की,
मुख्यमंत्री समृद्ध रा पंचायत राज अभियान या कार्यक्रमाचा शुभारंभ आज आपल्या माहोरा या गावातून आपण अ, या कार्यक्रमाचा शुभारंभ केलेला आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब व राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांच्या संकल्पनेतून अ, ही हे अभियान पुढे आलेलं आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश असा आहे की गतिशील प्रशासन व पंचायत राज संस्थांचं बळकटीकरण करून त्यांना प्रोत्साहन देणे असा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आज सतरा सप्टेंबर या दिवशी या कार्यक्रमाचा शुभारंभ करून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हे अभियान आपल्या संपूर्ण राज्यामध्ये राबवण्यात येणार आहे. आपल्या जाफ्राबाद तालुक्यामध्ये बहात्तर ग्रामपंचायती असून त्या बहात्तर ग्रामपंचायतीच्या अ, ग्रामपंचायतीमध्ये हा कार्यक्रम आपण राबवणार आहोत. या कार्यक्रमाला अ, शासनाकडून ग्रामपंचायतींना स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आणि त्या स्पर्धेमध्ये जे ग्रामपंचायत चांगल्या प्रकारे काम करत अशा पंचायतींना तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर व राज्य स्तरावर एक प्रोत्साहनपर बक्षीससुद्धा दिले जाणार आहे.
या अभियानाच्या शुभारंभावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर शहागडकर, सुभाषराव देशमुख, सय्यद मुन्शी, चंदू शिरसाट, सुखदेव साबळे, भास्कर सोनवणे, भानदास बोर्डे तसेच अंगणवाडी सेविका संगीता मुठ्ठे, गेव्यानी गवले, शिवगंगा चिंचोले, मनीषा सरोदे, रेखा हिवाळे, दुर्गा शिंदे, सुमन गिरी, करुणा लोखंडे, कांता गडकरी, सोनू साबळे, आशा सेविका चंद्रकला काकफळे, सुरेखा आगळे, संध्या बोर्डे, दुर्गा शिरसाट, मालिका जोगदंडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. माहोरा येथे झालेला हा शुभारंभ ग्रामविकासासाठी नवा टप्पा ठरेल असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. ही होती माहोरा येथील मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या शुभारंभाची सविस्तर बातमी. पाहत रहा आधुनिक महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an